कसं कसं
आला आता तो उठला पूर्ण.
कसं कसं?
Birthday to you.
Hi hello नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता चाललोय एका स्पेशल जर्नीसाठी चाललेलो आहे. स्पेशल व्लॉग आहेत, तर तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही फॅमिली सगळी आहे, म्हणजे मित्र सगळे, ऑफिसचे सगळे मित्र आहेत, तर त्यांच्यासोबत चाललोय. हा छोटा आहे, किती क्यूट दिसतोय ना. हॅलो कर. वाव, ही सुरुवात जर अशी झाली तर शेवट काय असेल. खूप मजा येणार आहे या व्लॉगसाठी, कारण हे स्पेशल व्लॉग आहेत. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्की कसे कसे आहेत. मॅम सुद्धा आहे, त्यांची छोटी आहे, नाव काय?
संयुक्ता.
संयुक्ता. वाव, मस्त नाव आहे, मस्त नाव आहे दोघांची सुद्धा.
आणि हा श्रेय.
खरोखर स्टार्टिंगच एवढी भारी झाली तर एंडिंग कसं असेल. खूप मजा येणार आहे, सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर मग त्या नवीन जर्नीसाठी सुरुवात करूया. चला तर मग सुरू करूया. पाहिजे
चपरी बोलतोयस ना मला काही व्हिडिओ नको.
कधी कधी बोललो छपरी?
तू बोललास मला, बोललास.
छपरी नाही म्हटलं, अशी कशी तरी आलीस म्हटलं, एकदम भारी भारी यायचं. ही आमची काजल, ही माझी मैत्रीण. मित्रांनो, ही ऑफिसची सगळी गँग आहे. तर सुरुवात करायची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाय बाय. मित्रांनो, आता ठाणे स्टेशनला आहे. किती नंबर? 7 नंबर.
आपण सध्या 1 नंबर प्लॅटफॉर्म वरती आहे.
1 नंबरला आहे, 7 नंबरला जायचं आहे आणि तिथून मग ट्रेन आहे.
आपल्याला 7 नंबरला जायचं आहे.
ट्रेनमध्ये सुद्धा धमाल मस्ती येणार आहे, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मोठी गँग आहे.
पण हा मोठी गँग आहे, आम्ही बरेच जण आहोत, आता तुम्ही बघितलं. पण कुठे जाणार हे अजून तुम्हाला सांगितलेलं नाही. Madgaon Express तर आहेच, पण कुठे जाणार हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कमेंट बॉक्स भरला पाहिजे कुठे जाणार आहे, एक एक्साइटमेंट वाढली पाहिजे. ठीक आहे, मी आता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती आहे, आता चाललोय 7 वरती, तिथून ट्रेन येणार आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की कुठे चाललोय मी, तुम्हाला जर गेस करता आला तर. आणि ब्लॉग संपूर्ण बघा, कारण त्याच्यात मी थोडीफार हिंट दिली तुम्हाला की मी कुठे जाणार आहे ते.
एक हिंट आहे ना,
हा एक हिंट आहे, एक हिंट आहे.
पब्लिक ओळखेल, आपली पब्लिक हुशार आहे.
हा चालेल. तर सो हा ब्लॉग एन्जॉय करा, ठीक आहे. मित्रांनो बघताय सगळा खाली आहे पूर्ण. आत्ता किती वाजले?
आता वाजलेले आहेत 12:30.
12:30. 12:30ला आमची 1ची आहे ट्रेन. तर बघताय तुम्ही पूर्ण खाली आहे. ते बघा सगळी गँग येते, पूर्ण गँग येते. आणि 7 नंबर हा फेवरेट नंबर. हा गर्दी दिसते, खूप गर्दी आहे. ठीक आहे, ट्रेनचा प्रवास, हा रिझर्वेशन आहे त्यामुळे टेन्शन नाही.
पण आपलं रिझर्वेशन आहे.
ट्रेनचा प्रवास वगैरे पण तुम्हाला दाखवतो बऱ्यापैकी, आणि मजा करणार आहोत आम्ही ट्रेनमध्ये, तर ते बघायला चुकवू नका जरा पण.
हा, आणि मडगाव बोललं तर म्हणजे कोकणात जाणार, तर कोकणात जाणारी ट्रेन ही कायम फुल भेटते, तर तुम्ही सुद्धा रिझर्वेशन करून जावा.
हां ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो, आपली गँग येते बघा, किती जण आहेत, अख्खा माहोल येतोय. काय काय लाजतायत कॅमेऱ्यासाठी.
चाय गरम चाय.
आणि आपला सुजित भाई.
चला चला.
काय
काय ना काहीतरी पाहिजे.
हाय, झोप झाली ना, झोप येत होती ना,
उडाली झोप, उडाली झोप.
झोपायचं का नाही तुला?
आधार मास्किंग करतो का रे?
15 रुपये मध्ये परत चुकून जातात, नंतर 30 रुपये घेतो.
हा, 30 रुपये घेणार नंतर टप्पा. हा, सगळं लावून टाक, जेवढे पटले सगळे टाक.
श्रेया, तुझी शूटिंग चालू आहे तर तिकडे बघ.
कॅमेरा मॅन चार नवाब.
तो बोलतोय दीदी, तो बोलतोय हिडन कॅमेरा आहे.
करंट बसायचं खरंच. शॉक बसेल शॉक.
एवढं मला लक्षात पण नाही.
शॉक लागेल, शॉक लागेल.
ऐसा आदमी है यार.
वास आला, वास आला. तू केलास? शी नाही केलं बोलतो. कोणी केलं? ताईनी केलं, दीदीने केलं, तू केलं, दीदीने केलं बोलतो. कोणी केलं? अक्काने केलंय.
मग पुढे दाखवलं.
कुठं काय नेटवर्कच नाही अजिबात.
हा.
चालू आता जवळजवळ आलोच रत्नागिरीच्या जवळ. झोप तर काय झालेली नाही, फुल जागा आहे. झोप झाली? तुम्ही झोपलात, डोळ्यावरून कळत असेल झोप काय झालेली नाही.
मी सौरभ जोशी सारखा दिसतो.
ठीक आहे,
बघताय लगेच. तो बोलत होता, मला बघायचं ते नक्की काय चाललंय.
सगळे बंद करून टाक. चालू कर, बंद कर, चालू कर. आली लाईट?
आली लाईट, आली लाईट.
आयुष्य. कसं कसं
आला आता तो उठला पूर्ण.
हा खरं, आताच वेळ जागा झाला.
Happy birthday to you.
कसं कसं? <laughs>
त्याचं ऐकलं त्या दिवशी संडेला, happy birthday to you,
अच्छा. हम्म.
हा ना, माझ्या तर कानात बसलं होतं सर.
happy birthday.
Happy birthday.
त्याला पाऊण तास उठायला गेला म्हणजे.
कोणाला?
त्याला पाऊण तास उठायला गेला. तर बघ हॅपी बर्थडे टू.
पहिला आला सुजित आलाय, टीका आली, ओ काजल आणि आमचे अनिकेत शेठ. एक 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 सगळेजण उतरतायत. हळू हळू हळू. अरे thank you thank you.
बघ ना तिकडे आहे ना रत्नागिरी.
सगळे इथूनच उतरले.
सगळ्यांनी कॅमेराकडे बघा.
हा, हाय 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 हाय.
अरे अरे कॅमेरा घुसला तो. आले सगळे बॅग आले.
हे श्रेया, good morning.
Good morning.
सांगू नका कुठे आलाय ते, सरप्राईज आहे. कसं वाटतंय? झोप झाली काय?
झोप झाली का?
नाही झाली झोप. मित्रांनो, स्टेशनला उतरलोय. तिकडे काय लवकर रूम नाही आहे, सो इकडेच दात बीत घासून घेतोय. हे बघा आमची सगळी टीम गँग बघताय. हे बघा, इकडे बघा, सगळे तयार करतात, तोंड बिंड धुवून घेतात. हे बघा.
लहान पोराच्या झाडाला पाणी पण दिलंय.
<laughs> हात बीत घासायचा, फ्रेश व्हायचा. तिकडे गेल्यावर परत फ्रेश व्हायचा आणि त्याच्यानंतर सविस्तर बोलू.
बैठना अनिवार्य है। प्लेटफॉर्म पर प्रवेश करने से पहले प्लेटफॉर्म टिकट तथा उचित यात्रा का टिकट अनिवार्य है। Please enter on the Sawantwadi Bogie position for this train.
काय ना बिट्टू, ऑर्गनायझर बिट्टू त्याचे लाल झाल्याने जाईपर्यंत त्याला कोण ना कोणतरी पटकवणार.
बिट्टू बिट्टू तो पुढे आहे एकदम, पुढे आहे ना एकदम.
बिट्टूला पट्टू.
बिट्टूने आम्हाला फसवलं, आम्हाला चालत नेतोय बिट्टू.
बिट्टूने आम्हाला मोठी मोठी स्वप्न दाखवली आणि आता दगडातून चालत घेऊन चाललाय बिट्टू.
हा दगडातून चालत नेतोय. कुठे आहे काय नक्की काय माहिती नाही आणि त्यालाच माहिती नाही कुठे आहे ते.
बिट्टूला गुहागरला सोडून देणार बीचवर, पाण्यात बोटीत. चलो आम्ही चाललेलो आहे.
आता आम्ही चाललोय रूमवरती आणि
आता आमची 10:30ची फ्लाईट आहे.
एक मस्त रस्ता भेटलेला आहे.
मस्त रस्ता. हे काय आमचं नेहमीच गावचं नव्हतं, त्यामुळे त्याचे किती 20 एक हां.
हे आमच्या पॅकेज मध्ये इन्क्लुडेड नव्हतं. हे एक्स्ट्रा GST लागणार आहे, सर्व्हिस टॅक्स लागणार आहे याला. मध्ये थांबू नको, तू येणार नाहीये. तो फ्रंट कॅमेऱ्याने काढतोय.
आणि रस्ते आम्ही शोधत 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 चाललोय जिथे रूम बुक केली होती तिकडे.
तिला वाटलं मी पण व्हिडिओ मध्ये येणार, थांबून गेली बिचारी.
सो फ्रेश होतो आम्ही.
आंघोळ करतो, हाकतो,
आम्ही फ्रेश होतो नाही,
हां.
आंघोळ करतो, हाकतो जरा.
सगळे एकटे एकटे फ्रेश होतो.
आणि हा जो आहे ना, हा जो दिसतोय त्याला नंतर बघायचं जरा थोडंफार.
जरा बीप बीप बीप
नाही.
हां, थोडंफार त्याला तर बघू.
मारायचं.
ठीक आहे, सगळी गँग येते पाटणं. मित्रांनो, मडगाव एक्सप्रेसचा प्रवास, छोटीशी धमाल मस्ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही पाहिला असेलच. त्यानंतर मग आम्ही जिथे रूम बुक केली होती तिथे आलो, रूम फ्रेश वगैरे झालो. दिसत असेल मी फ्रेश वगैरे झालो आहे. आता नवीन व्लॉग शूट करतो आहे. तर हा तुम्हाला प्रवास कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर माहिती वगैरे मिसिंग झाली असेल कुठली तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर ही व्हिडिओ, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि गेस करा मी कुठल्या लोकेशनला आलो आहे, कुठे आलो आहे हे तुम्ही सांगू शकता कमेंट करून. तर हा व्लॉग, ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.